नमस्कार मित्रांनो, tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन जी आर प्रसिद्ध झाला आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी आर प्रसिद्ध झाला आहे. मित्रांनो, हा जी आर आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे अंगणवाडी सेविकासाठी. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय आहे. प्रस्तावना समजून घेऊया आपण काय ती. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत एकशे चार नागरी व चारशे एकोणपन्नास ग्रामीण आदिवासी एकूण पाचशे त्रेपन्न प्रकल्प कार्यान्वित असून त्या अंतर्गत सत्त्याण्णव हजार चारशे प पंच्याहत्तर अंगणवाडी केंद्रे व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्रे अशी एकूण एक लाख दहा हजार चारशे शहाऐंशी अंगणवाडी केंद्रे मंजूर आहेत. केंद्र शासनाने दिनांक दहा पाच दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर अंगणवाडी केंद्रामध्ये करण्याच्या अनुषंगाने प्रस्ताव सादर करण्याचा सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समितीने घेतलेल्या निर्णयानुसार याबाबत येणाऱ्या आर्थिक खर्चाचा तपशीलसह प्रस्ताव केंद्र शासनास सादर करण्यात आला आहे होता. केंद्र शासनाने संदर्भित दिन क्रमांक तीन येथील पत्रान्वये राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्याकरिता केंद्र व राज्य हिशाखाली येणाऱ्या खर्चास मान्यता दिली आहे. केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याची बाब विचाराधीन होती. चला तर आपण बघूया शासन निर्णय काय तो. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या अतिरिक्त खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. हेच या शासन निर्णयाद्वारे सांगितले आहे. चल तर पुढे बघूया आपण काय माहिती दिली आहे ती. मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात येत असल्याने विविध घटकांच्या बाबतीत खालील नि निकषाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. हे खाली काय जे निकष दिले आहे त्या निकषाप्रमाणे कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. एक नंबरला आहे मानधन. राज्यातील सर्व तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रात श्रेणीवर्धन केल्यामुळे मिनी अंगणवाडी सेविकेचे अंगणवाडी सेविकेमध्ये श्रेणीवर्धन करून त्या अंगणवाडी सेविका व या पदाकरिता देय असलेल्या मानधनानुसार यापुढे मानधन अदा करण्यात यावे. तसेच या अंगणवाडी केंद्राचे प्रत्येक एक याप्रमाणे तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीसांची पदे निर्माण होत असून सदर पदे भरण्याबाबतच्या नियमाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साखाली भागवण्यात यावा.
मानधनामध्ये जे काही खर्च येणार आहे त्यामध्ये केंद्राचा पन्नास टक्के आणि राज्याचा पन्नास टक्के हा जो हिस्सा आहे या हिस्स्यानुसार त्यांनी जी रक्कम आहे ती भागवण्यात यावी असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर दोन नंबरला आहे मुख्य सेविका पर्यवेक्षिका. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत प्रति पंचवीस अंगणवाडी केंद्राकरता मुख्य सेविका व पर्यवेक्षिका यांचे एक पद मंजूर आहे. त्यानुसार तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर नियमित अंगणवाडी केंद्रामध्ये होत असल्याने प्रति पंचवीस अंगणवाडी केंद्रामध्ये एक मुख्य सेविका ऑब्लिक पर्यवेक्षिका याप्रमाणे एकूण पाचशे वीस पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत असून त्या अनुषंगाने या संदर्भातील पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. त्या अनुषंगाने सदर पदांच्या वेतनाकरता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन वेतनाबाबतच्या अतिरिक्त राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. साडी गणवेश. प्रस्तुत अंगणवाडी केंद्रामधील नवनिर्मित तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीसांना देखील या सध्याच्या प्रचलित नियमानुसार साडी ऑब्लिक गणवेशकरिता विविध केलेली रक्कम एक हजार वार्षिक प्रतिनग रुपये पाचशेप्रमाणे एकूण दोन नागरिकता अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्या समरूप राज्य हिश्श्याखाली भागवण्यात यावा. चार नंबरचा पॉईंट आहे अंगणवाडी प्रशासकीय खर्च. प्रस्तुत अंगणवाडी केंद्रामधील वार्षिक प्रशासकीय खर्च प्रति अंगणवाडी केंद्र रुपये दोन हजार याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्साखाली भागवण्यात यावा. त्यानंतर आहे मेडिसिन किट. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरता मेडिसिन किटकरिता प्रति अंगणवाडी केंद्र वार्षिक खर्च रुपये पंधराशे याप्रमाणे निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्साखाली भागवण्यात यावा. त्यानंतर सहावा पॉईंट आहे फर्निचर. प्रस्तुत अंगणवाडी केंद्राकरिता केंद्र शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे प्रत्येक अंगणवाडी केंद्राला फर्निचरकरिता पाच वर्षातून एकदा रुपये दहा हजार इतका निधी अनुदेय राहील. त्याकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्साखाली भागवण्यात यावा. राज्यातील मिनी अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी केंद्रामध्ये श्रेणीवर्धन करण्याबाबतच्या सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. त्यानुसार ए आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना आवश्यक त्या मार्गसूचना देण्यात याव्या. चार नंबरचा पॉईंट आहे त्यामध्ये प्रस्तुत प्रकरणी केंद्र हिश्श्यास समरूप राज्य हिश्श्याखाली व अतिरिक्त राज्य हिश्श्याखाली येणाऱ्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार येणारा खर्च हा त्या त्या बाबीकरता संबंधित लेखाशेषाखाली उपलब्ध करून देण्यात येत असल्याने तरतुदीमधून भागवण्यात यावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता अंग मिनी अंगणवाडी सेविका साहित्यासाठी एक आनंदाची बातमी. या शासन निर्णयाद्वारे त्यांनी सांगितले आहे की या संपूर्ण माहिती त्यांनी दिली आहे की जो खर्च आहे तो केंद्र हिश्श्याप्रमाणे पन्नास टक्के आणि राज्य हिश्श्याप्रमाणे पन्नास टक्के जो आहे तो खर्च करण्यात येणार आहे. या शासन निर्णयामध्ये पूर्ण माहिती दिली आहे.
आपल्याला जर शासन निर्णय जर डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही तो महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, अंगणवाडीविषयक नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी व असेच नवीन नवीन जी आरची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.